आज आपण अजिबात पाक न करता फक्त 3 साहित्य वापरून मस्त अशी वर्षभर टिकणारी आंब्याची बर्फी पाहूया. पहा, ही आंबावडीला रंग किती छान आलेला आहे आणि तेवढीच मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही दाणेदार मस्त आंबावडी तयार झालेली आहे. नमस्कार, मी सुरेखा आणि आपल्या देवदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मग चला रेसिपीला सुरुवात करू. तर ही आंबावडी करण्यासाठी या ठिकाणी हे 3 साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी रस, पाऊण वाटी साखर आणि अर्धी वाटी मिल्क पावडर. तर गॅसवरती नॉनस्टिकचा पॅन ठेवला आणि त्यामध्ये 1 वाटी रस टाकायचा आहे. रस घेतलेला हा घट्टसर असावा, शक्यतो हापूस किंवा केसरी आंब्याचा असावा किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलाही आंबा घेऊ शकतात, पण चवीला गोड असावा, म्हणजे साखर आपल्याला कमी टाकावी लागते. आपण या ठिकाणी पाक वगैरे अजिबात न करता मस्त अशी ही अतिशय सोप्या पद्धतीने वडी पाहणारच आहोत. पहा, अशा प्रकारे हा जो रस आहे आपल्याला परतवत घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आपल्याला. नॉनस्टिकचा पॅन असेल तर जरी मीडियम ठेवली तरीही चालतं, पण जर का इतर धातूचा पॅन असेल स्टीलचा वगैरे तर कमीच ठेवा. आता पहा, साधारण 7 ते 8 मिनिटांसाठी हा रस परतून घेतला आणि थोडा घट्टसर झाल्यानंतर पाऊण वाटी यामध्ये साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण हे आपल्या चवीनुसार थोडं कमी अधिक तुम्ही करू शकतात किंवा आपण घेतलेला जो आंब्याचा रस आहे तो गोड आहे किंवा जास्त आंबट आहे त्यानुसार सुद्धा प्रमाण हे साखरेचं तुम्ही ठरवू शकता. आता घेतलेली पाऊण वाटी साखर टाकलेली आहे, कारण मी जो आंबा घेतलेला होता तो जास्त आंबट नव्हता म्हणून पाऊण वाटी साखर ही परफेक्ट आहे. साखर टाकल्यानंतर असं पातळसर होते. पहा, आपल्याला परतत घ्यायचं आहे. रस हा परतत असताना कडाला चिटकतो, तो असा व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचा आहे. साधारण 15 मिनिटं झालेले आहे. त्यानंतर यामध्ये घेतलेली मिल्क पावडर टाकू. अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर किंवा खवासुद्धा वापरू शकता. खव्याने सुद्धा या आंबावडीला चव छान येते. आता सगळी ही मिल्क पावडर मिक्स करून घेऊ. गॅस मात्र आपल्याला आता कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती अशा प्रकारे सगळं हे मिक्स करायचं आहे. पहा, मिल्क पावडर वापरल्यानंतर मिश्रण हे असं घट्टसर होते. सतत अशा प्रकारे मिक्स करत घ्यायचं आहे. परतत असताना अधूनमधून आपल्याला गॅस थोडासा वाढवायचा आहे, म्हणजे मीडियम करायचा आहे. जर का नॉनस्टिकचा पॅन असेल तर मीडियम तुम्ही करू शकता, पण जर का इतर धातूचा असेल जसं की स्टील वगैरे तर तुम्ही कमीच गॅस ठेवा, म्हणजे करपणार नाही तळाला. आता पहा, हे जे मिश्रण आहे अजिबात पॅनला चिटकत नाही आणि छान असं घट्टसर झालेलं आहे.
अशा प्रकारे झाल्यानंतरच गॅस आपल्याला बंद करायचा आहे. पहा, कुठेही चिटकत नाही, अजिबात करपू द्यायचं नाही, नाहीतर रंग हा आपला बदलतो आंबावडीचा. त्यानंतर एखादी चौकोनी टीन असेल तुमच्याकडे तर टीन घेऊ शकता किंवा ताटालाच थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे मी आणि हे मिश्रण टाकायचं आहे आणि ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण खूप गरम आहे, आपण याला हात लावू शकत नाही, तर एखादी प्याला घ्यायचा किंवा ग्लास वगैरे आणि त्याला थोडंसं खालून मी ग्लास घेतलेला आहे, थोडंसं तूप लावून घेतलं आणि अशा प्रकारे पसरून घेते. आता गार्निशिंगसाठी यावरती थोडेसे ड्रायफ्रूटचे कापसुद्धा तुम्ही टाकू शकता. मी पिस्त्याचे काप घेतलेले आहे थोडे आणि ते असे लावून घेते. त्यानंतर व्यवस्थित अशी ही आपल्याला पसरून घ्यायची आहे, म्हणजे काप अजिबात निघत नाही. असा चौकोनी आकारामध्ये हे पसरून घेतलेलं आहे. थोडंसं जाडच ठेवायचं म्हणजे वडी छान लागते. आता ही वडी पूर्णपणे गार होऊ द्यायची आहे, त्यानंतरच मग कट करायची आहे. आता पूर्णपणे गार झालेली आहे. आता चौकोनी किंवा शंखाकृती आकारामध्ये तुम्ही ह्या वड्या कट करू शकता. सुरीनेही करू शकता किंवा पिझ्झा कटर असेल तर पिझ्झा कटरने सुद्धा ह्या वड्या कट होतात. तर आता ह्या वड्या मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेत आहे. वड्या ह्या चौकोनी अशा कट करून घेतलेल्या आहे. त्यानंतर सहज ताटातून निघतात. अशा प्रकारे ह्या वड्या काढून घेतलेल्या आहे. ज्या रंगाचा आपण रस घेतो ना तोच वडीला रंग येत असतो. पहा काय मस्त दिसत आहे, मस्त चमक आलेली आहे. आता ही वडी आपण अशीच खाल्ली तरीही थोडीशी चिपचिप लागू शकते, पण आता ही जी वडी आहे मी संध्याकाळी केलेली आहे, आता तुम्हाला सकाळी दाखवते. पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी अशा प्रकारे ह्या वड्या होतात. आता रंग तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ही वडी खायला चवीला अप्रतिम लागते आणि दिसायलाही मस्त दिसते. आता ही वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता अजिबात चिकटसरपणा नाही आणि मस्त दाणेदार खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही वडी होत असते. फ्रीजच्या बाहेर तुम्ही 15 दिवसापर्यंत ही वडी ठेवू शकतात आणि फ्रीजमध्ये तर हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर वर्षभरासाठी ही वडी तुम्ही खाऊ शकता. पहा किती मस्त दाणेदार अशी जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही आंबावडी झालेली आहे, पाक न करता किंवा खवा वगैरे न वापरता. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.